कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव श्री साहेबराव बाऱ्हाटे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा मोठ्या थाटात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक 31 जुलै रोजी संपन्न झाला. 1987मध्ये हंगामी लिपिक या पदावर रुजू झाल्यानंतर 1996मध्ये कायम आस्थापनेवर घेण्यात आले. 37 वर्षे सेवा देत सचिव पदावरून साहेबराव बाऱ्हाटे हे सेवानिवृत्त झाले. आयोजित सेवापूर्ती सोहळ्यात प्रमुख मान्यवरांनी साहेबराव बाऱ्हाटे यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा दिल्या.
मी कार्यालयामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडमध्ये 1987पासून हंगामी लिपिक म्हणून रुजू झालो. तर 1996मध्ये मला कायम आस्थापनेवर घेण्यात आले. तेव्हापासून माझ्या परीने शेतकऱ्यासाठी जेवढी सोय होईल, जेवढी व्यवस्था होईल, त्यांचे शेतीमालाला योग्य भाव भेटेल यासाठी मी काटेकोरपणे प्रयत्न केलेले आहेत आणि कोणत्याही शेतकऱ्याला त्याच्या माल विक्रीनंतर ताबडतोब पट्टी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे अचूक वजन व्हावे, अचूक मोजमाप व्हावे यासाठी काटेकोरपणे लक्ष देऊन कोणत्याही शेतकऱ्याला कमी भावापेक्षा माल न विकता त्यांना जास्तीत जास्त भाव कसा प्राप्त होईल याकडे मी सदैव लक्ष दिले. आणि <clears throat> 2023मध्ये आज 18 महिने व्हायले तर मी सचिवपद मान्यतेनुसार मी सचिवपदावर रुजू झालो. तेव्हापासून नयामोंढ्यामध्ये जेवढे शेतकरी येतात त्यांना वेळेवर आल्या आल्या त्यांच्या शेतीमालाचे बीट होणे, योग्य माप होणे आणि त्यांना 24 तासाच्या आत शेतकऱ्याला शेतीमालाचा मोबदला देणे यासाठी मी सदैव प्रयत्न केलेत. कोणत्याही शेतकऱ्या अडीअडचण जर असेल तर त्यांना मी प्रत्यक्ष जाऊन अडीअडचण सोडविण्याचा प्रयत्न केला आहे आणि आजपर्यंत जी मी सेवा केली ते शेतकऱ्यासाठी केली आणि इथूनसुद्धा माझ्या परीने जे होईल ते मी शेतकऱ्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि माझ्याकडून कोणतीही बी या काम करते वेळेस काही शेतकऱ्यासाठी समजा न्याय देऊ शकलो नाही, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी माझी मी माफी मागतो मी त्याची. आणि इथून मी समजा सेवानिवृत्त जरी झालो तरी शेतकऱ्यासाठी जिथे मार्केट बाजारभाव जास्त आहे, जिथे शेतकऱ्याला माल विक्री करण्यासाठी प्राधान्य आहे, तिथे मी शेतकऱ्याला आवर्जून सांगेन.